अजून लांबच होत चाललंय. हं? बोला
रोहिदास खरात कोतूळ, मांगीरबाबाच्या सभामंडपाच्या बाबतीत कधी सुरू होईल?
बोला.
सभामंडप बांधकाम जे राहिलेलं आहे ते कधी चालू होईल?
कुठलं कुठलं?
कोतूळ मांगीरबाबा मंदिरात.
कोतुळच्या मांगीर बाबाचं सभा मंडपाचं काम कुठं चालू आहे? नाही नाही, ऐका, मांगीर बाबाच्या सभा मंडपाची ती एक क्लिप पाहिली होती मी. असं लोकांनी बुचाडलं का सिमेंट निघून येते तेच ना.
हा, येस.
मला त्याचा पायासह बघून घ्यायचं. मांगीर बाबा वरती PWD कडे असणार आहे ना?
मधल्या पिरियडमध्ये ते काम चालू झालं होतं, पण इथले कुठले तरी अधिकारी आले आणि ते काम थांबवलं त्यांनी.
PWD PWD Raju Kotul Kotul
दिवाळीनंतर करायला लावणार.
का बरं? आधी मुहूर्त नाही का? हा, अरे ते लोक, तो ठेकेदार कोण आहे ब्लॅकलिस्टेड करा.
सांगितलं त्यांना करायला, दोन नोटीस पण दिल्या त्यांना. हर्षल कडणे चालेल.
आणि दुसरी गोष्ट, त्याचं काम एवढं निकृष्ट सगळं हे काढलं का?
ते काढायला लावलं ते.
डायरेक्ट हाताने निघायचं साहेब,
हो, काढायला लावलं ते.
हा, ते
हो, काढायला लावलंय ते.
हाताने आहे ना,
सगळं काढायचं.
हो.
आणि बघ, तुम्ही माझा नंबर घेऊन जा, मला तक्रार करायची. कधी? दीपावलीच्या नंतर चालू करणार? किती तारखेला चालू होणार?
23-24.
25 तारखेच्या आत मला काम चालू पाहिजे.
हो सर.
जर तसं, अरे निवडणुकीच्या आधी कधीतरी ते काम चालू झालं म्हणजे मी तर निधी देतोय, तुम्ही लोक येड्यात काढतात काय? का बरं पैसे असून तुम्ही काल बरं असं करताय? बिलो गेले तर ते त्यांच्या ते पाहतील ना ठेकेदार. आणि तो कोण ठेकेदार आहे तुम्हाला अजूनही जर बदलता आला तर बघा, मग त्याला ब्लॅकलिस्टेड करा.
चालेल.
संगमनेरचा ठेकेदार आहे बरोबर ना?
हो, कडणे, हर्षल कडणे.
काय कशाला येऊन देता त्यांना इकडं?
कडणे म्हणून आहे. त्यांना फोन केला तर ते फोन बी उचलत नाही.
नाही नाही, आता यांना फोन करायचा आणि यांना करायचा. नंबर द्या तुमचा.
चालेल, धन्यवाद.
हो.
लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे त्या सभामंडपासाठी ते सकाळी 10 वाजेपासून आतापर्यंत नंबर लावून बसले, काही वाटतं का नाही तुम्हाला?
हो, करायला लावू.
चला ठीक आहे, द्या.
चालेल, धन्यवाद.
Okay, thank you. मला परत ही तक्रार येता कामा नाही बरं का. तुम्हाला दोघांनाही सांगतो, तुम्ही बिलकुल गंभीर दिसत नाही.
हॅलो.